नमस्कार, आज Shubhangi Creationमध्ये मी दाखवणार आहे हा सुरण आहे, तर सुरण कोलंबी घालून भाजी दाखवणार आहे. तर पहिला हा कापून घेऊया, याचं साल काढून घेऊया वरचं आणि कापून घेऊया. ही बघा, ही सुरणात घालायला कोलंबी घेतली. मग ही पण साफ करून घेऊया, कोशे वगैरे काढून दोरा काढून घेऊया. हे असं वरचं साल काढून घ्यायचं आणि आपल्याला ते नंतर आता उकडायला घालायचं, म्हणजे गरम पाण्यात उकडून घ्यायचं ते शिजवून चांगलं. हे भाई असे कापून ना एवढे एवढे तुकडे करायचे असे, हे असे. आणि आता हे कापून झाले का मग धुवायचे एक दोन पाण्यात आणि नंतर मग शिजवायला टाकायचे. आता हे पाण्यामध्ये ना धुवून घेऊया चांगले स्वच्छ, एक दोन पाण्यात धुवायला लागतील, कारण कसं त्याच्या कवरची माती असते ना, ती त्याला लागते ना कापताना. हे बघा, हे आता दुसरूंचं पाणी घेतलं मी आणि अजून एका पाण्यात काढायला लागेल, म्हणजे काळं पाणी पण निघून जाईल त्यातलं. हे बघा, दुसरूंचं पण पाणी किती खराब निघाले. आता तीन वेळा धुवून झाला सुरण. आता बघा पाण्यात आता शिजवून घेऊया. असं पाणी ठेवायचं आणि मग शिजवून घेऊ. हे सालाचं आहे ते. आता तीन वेळा झालं काढून पाण्यातून, आता शिजवून घेऊया.
ही कोलंबी साफ करून घेऊया. सोडे काढून टाकायचेत ना आपल्याला, म्हणून हे कोशे काढायचे आणि हा आता मधला दोरा पण काढून टाकायचा, हे असा. आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, असं दोरा काढून घ्या. हे बघा, ही आता आपली कोलंबी साफ करून झाली. आता ही स्वच्छ धुवून घेऊया. ही बारीक मोठीच होती कोलंबी, कारण कारण का भाजीमध्ये बारकी पण चालते. ही बघा, ही आता स्वच्छ धुवून घेऊया, कारण का त्याचं शेड वगैरे काढून झाले. आता धुवून घेतली का भाजी टाकायला तयार होईल ती. आता याच्यामध्ये बघा, हे हे सफेदवाला आहे ना शिजले आणि बाजूचा एक मी तुकडा घेतलेला लालसर, तर तो बघा कडक आहे. आता ह्याच्यामध्ये ना मीठ चिंच आपल्याला टाकायचे आहे. हे बघा, हे ना हा लालसर फोडी तो तुकडा मी दुसऱ्या सुरणाचा घेतलेला. हा बघा, हा आता एवढा बाजूला काढलाय. हा अगदी कोलंबी मी साफ करेपर्यंत मस्त शिजलाय. हा बघा, आहे ना, एकदम मस्त मऊ मऊ शिजलाय. हा जरा कवळा होता, हा जून होता आणि तो अगोदर पण कापलेला होता ना मी, तर ते शिजायला अजून मला वाटते दहा पंधरा मिनटं जातील, कारण का खूप कडक आहे तो. आता शिजवून तो घेऊया पहिला, आणि नंतर मग आपण एकत्र करू आणि मग त्याच्यात चिंच, मीठ आणि हळद टाकू. आता आपण बघा कांदा कापून घेतला आहे, त्याच्यानंतर आलं लसूण ठेचून घेतलं हे, आणि आता मी तुम्हाला दाखवते ते दुसरे पण कापलेलं आहे ना सुरण, ते पण शिजलं आहे. हा बघा, आहे ना, मस्त शिजलं आहे ना. आणि तो पण आता एकत्र शिजवला असताना तर काय झालं असतं माहिती आहे, तो एकदमच चुरला असता, ग्रेव्ही टाईप झाला असता आणि हा फोडी फोडी राहिली असते, म्हणून मी तो बाजूला काढून ठेवला. आता एकत्र करूया. त्याच्यामध्ये मीठ, चिंच आणि हळद तीन गोष्टी टाकूया. त्यात हळद टाकली, त्याच्यानंतर मीठ टाकूया. आता चिंच टाकायची. तर चिंच गेली. आता हे चांगलं एक उकळ घ्यायचा मस्त आणि मग सगळं पाणी गाळून घ्यायचं त्याचं.
आता बघा मस्त पाच मिनटं चांगलं उकळवून घेतलं. आता हे ह्या सगळ्या फोडी आहेत ना, ह्या ह्या बघा ह्या काढून घ्यायच्या आणि पाणी फेकून द्यायचं. तेल गरम झालंय, कांदा टाकूया. हे आलं लसूण टाकलं. ह्या भाजीमध्ये ना तुम्ही खोबरं भाजू शकता, म्हणजे सुकं खोबरं घ्यायचं आणि भाजून वाटण टाकायचं, म्हणजे चांगलं लागतं. पण मी काय टाकत नाही, कारण काय थोडंसं भाज खोबऱ्याची टेस्ट येते त्याला आणि मग ओरिजिनलपणा तो निघून जातो. आमच्या इथे पहिल्यांदा सासूबाईंना लागायचं खोबरं टाकूनच करायच्या त्या भाजून, सुकं खोबरं भाजून वाटण टाकायचं त्याच्यामध्ये. पण त्यानंतर मग हे असं खाल्ल्यानंतर हे आवडायला लागलं विदाऊट वाटणाचं, म्हणजे खोबरं न टाकता. आणि मग आम्ही नंतर असंच बनवायला लागलो. तुम्हाला जर खोबरं आवडत असेल तर तुम्ही टाकू शकताय, किंवा कांदा खोबऱ्याचं पण वाटण टाकू शकताय, नुसतं खोबरं भाजलेलं वाटून वाटण टाकू शकतो. पण ते ना खोबरं चांगलं शिजवून घ्यायचं, नाही तर मग ते काय होतं भाजलेल्या खोबऱ्याचंच त्याला टेस्ट लागतं. म्हणून मला काय आवडत नाही, मी अशीच करते विदाऊट वाटणाची. आता टाकूया हिंग, त्याच्यानंतर टाकूया हळद आणि आता मसाला टाकूया. आता ही कोलंबी आहे ना शिजवून घेऊया पहिली याच्यामध्ये. शिजली ना की मग आपण शि सुरण टाकूया. थोडंसं मीठ टाकूया, कारण सुरणामध्ये टाकलेलं आहे ना म्हणून. आणि आता चिंच पण टाकून घेऊया थोडीशी. आता चिंच टाकून घेतली. आणि चिंच तुम्हाला जास्ती पाहिजे असेल तरी टाकू शकताय, कारण मी काय केलं माहिती आहे, अगोदर टाकली ना त्याची सुरण शिजवताना, त्याच्यामुळे आत्ता चिंचेची काही गरज नाही जास्ती.
आणि तुम्ही एकदाच टाकलीत नंतर तरी चालेल, पण मग त्या शि सुरणाच्या फोडीनं शिजवत बसायला लागतात. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या जास्ती शिजवायच्या नाही, म्हणून चिंच सुरणामध्ये अगोदर टाकली आणि ह्याच्यामध्ये नंतर टाकली. आता हे थोडंसं मिक्स केलं, वाफ दिली की आपण भाजी उतरवणार ती. आता ही कोलंबी शिजली चांगली बघा. आता त्याच्यात सुरण टाकूया. आता वरून टाकायची मस्त गावठी कोथिंबीर बघा, आमच्या शेतात तयार झाली. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आणि एकच वाफ द्यायची की सुरणाची भाजी मस्त तयार झाली. त्याला एक वाफ देऊया चांगली. एक दोन मिनटं वाफ देऊया. आता आपली दोन मिनटं वाफ देऊन झाली आणि मी गॅस कमी ठेवलेला, फास्ट ठेवला तर ही बुडाला लगेच करपते. हे बघा, आणि ही भाजी आहे ना ही चांगली आता थंड व्हायला ठेवायची. झाकण काढूनच मी ठेवते, कारण जेवढी थंड खातो ना तेवढी टेस्ट चांगली लागते. आणि दुपारी जर भाजी केली तर संध्याकाळी अजून ती टेस्टी लागते. त्याच्यामुळे आता ही मी झाकण नाही ठेवत, थंड होण्यासाठी अशीच ठेवून देते. गॅस बंद करते. बघा मस्त झाली, वासाने पण छान लाग वाटते, म्हणजे एकदम मस्त. आता बघा आपलं जेवण तयार आहे. भात, चपाती, कालवण आणि मुळ्याची भाजी आहे सुकट घालून केलेली. आणि आपली आजचा स्पेशल मेनू सुरणाची कोलंबी घालून बनवलेली भाजी. हे बघा मस्त आता थंड झाली भाजी, थंड झाली, भात कालवण गरम आहे. तर आता चला जेवायला घेऊया.
जवळ्याचं रांधल्याचं कालवण बनवलं आहे आज.
हे बघा मस्त अगदी दिसते पण छान आणि खायला पण छान लागेल. चला या जेवायला. चला आता या जेवायला, जेवण तयार आहे.